आपण आलोय आजीला बघाय, आजी आले बाजार करून. बघ दुर्गा कुठं आहे? आजी, आजी कुठं? दुर्गा नको, बटाटे आहेत घरी. हाय सगळ्यांना. तर आता बघा 6 वाजलं तर आणि मी सगळं काम मगापासून आवरत होते. जवळजवळ 2 तास झाले मी काम आवरत होते बघा. दुपारी सगळं तसं ठेवलं होतं, बाकीचं राहिलेलं काम आणि कामाला लागले. पहिल्यांदा भांड्याचा पाळा घासला, किचन आवरलं आणि सगळं झाडून हे घेतलं घरातलं. रूम पण पुसले, इकडलं झाडलं नव्हतं सकाळी, हे पण झाडलं सगळं. सगळं नीटनाटकं केलं आहे बघा. आणि ओम खेळतोय तिकडं सायकल. आणि हे दगडं म्हणजे ती विटासारखंच दगड आहेत बघा, ते पोरांनी काल घेतलं होतं, ते पण रात्री मी सगळं नीटनाटकं ठेवलं. तर झालं सगळं आवरून. आज आहे गुरुवार आणि आज बाजार आहे. बाजारात लय गर्दी असते आणि बाजारात जायचं होतं म्हणून मी काम आवरत होते. बराच वेळ झाला, परत यायला उशीर होतो, उशिरा गेला तरी 6 वाजल्या, तरी पण वाटत नाही 6 वाजल्यासारखं बघा. आणि नुकतीच जायच्या टायमाला राधू झोपली. मग अशी मी झाडून काढत होते त्या टायमाला राधू झोपली. तर मी उठवते ती उठा नाही, तिची मैत्रीण आली ती उठवती, ती पण उठाना झाली तिला पण. बघा आता उठते का नाही काय माहिती नाही. आता तिला ठेवून जावा कसं, घरी तिला ठेवा झोपून द्यावं तर घरी लक्ष द्यायला कोणी नाही. आता ओम महाग लागलाय, ओमला सोडायचं तिकडं आत्यापाशी. बाजारात न्यायला लय वैताग देतात. ते म्हणतं मम्मी मला बाजारात येऊ दे, पण आता नाही विलाज आहे, आला तर मला सुचतच नाही काय. पोरं संग न्यायला हुकाचक होते आणि सारखे घे ते घे करतात. तिकडं खेळतोय, पडशील मामा. आणि दुर्गा हे तर आहे, तिचं पण आवरलं. आता ड्रेस मी हे घातला, दुसरा हाता अंगावर खराब झाला. उठले का? काय गरज होती का 5 मिनिटासाठी झोपायची? राधो रॉंग टायमाला झोपते. खेळते का ह्याच्यावर का झोपायचंय? झोपली तर ध्यान कोण ठेवणार तुला, सांग ना मला. हा, आणि आज नाही बाजार आणा मंडई भरून तर मग संध्याकाळीच भाजीला काय नाही. 4 दिवस झालं मी हा हाय त्याच्यावरच भागवते, डाळी कुठं काय असलं तसलं. आणि हिला काय आली गाडोळोळी. काय होतं, आताच कपडे घातल्यात ना तुला मस्त मस्त छान छान, हातपाय धुवून उठ. सांग काय करते, चल मी कुलूप लावते, ह्याच्या संग खेळ. मग झोपली तर एखादा घरात शिरलेला पण तुला कळायचं नाही, म्हणून आम्ही तुला उठवतोय. किती वेळ झाला आता कुठल्या टायमाला झोपायचं, कुठल्या टायमाला झोपायला लागली सांग. जाऊ दे, बाजार कॅन्सल. कशी तरी उठवली राधूला. आधी म्हणले थांबते घरी, आता म्हणते मम्मी येते तुझ्या संग. आता म्हणलं थांबते तर थांबते का, आता अशी करायला लागली, नको म्हणायला लागली. म्हणलं होतं किरण संग खेळ, तिच्या मैत्रिणी संग नको म्हणते या. तर मगाशी बघा मी सगळं इथलं सगळं राडा आवरलाय, सगळी भांडी घासली आणि किचन वाटा पण आवरलं सगळं. सगळं खराब झालं होतं, घेतलं आवरून. तर 6 वाजून गेल्या. आता तिघाच्या तिघं माझ्या मागं निघालात, लय अवघड आहे. कसा बाजार करायचा?
आपण आलोय आजीला बघाय, आजी आले बाजार करून. बघ
अगं मिरच्या मसाला संपला म्हणून मिरच्या आणा.
बाजार आणला का?
बाजार आणायला जायचे माघारी.
चला मग. मी मॅडमला फोन केला तर मॅडम म्हणल्या थांबा मी येते मग, हिला ठेवा माझ्यापाशी.
हो, मिरच्या सामान आलं. हे डबे राहतील काय तुझी इथं? हे सामान हे.
काय
मिरच्या 2 किलो, धना अर्धा किलो, खोबरं अर्धा किलो, मसाला 2 छटाक, हळद पावशेर, पुन्हा
मसाला तर चला की आपण जाऊ मग कराय बाजार आणाय.
जिरे 1 छटाक.
पोरं ठेवल्यात घरीच, त्यांना खायला दिलं घेऊन आणि त्यांना ठेवून आले घरी.
हे देवे, हे देवे. तुला घ्यायची भेंडी 20ला अर्धा इकडे, भेंडी 20ला अर्धा इकडे.
दुर्गा कुठं आहे आजी? आजी कुठं? दुर्गा ए दुर्गा माव नको, बटाटे आहेत घरी. तर आले बघा घरी, खूप वेळ गेला बाजारात बघा आणि इतकी गर्दी होती ना, लय म्हणजे लय गर्दी होती. आणि विषय असा झाला की ज्या टायमाला मी दुर्गाला चप्पल घालत नाही त्या टायमाला दुर्गा चलायला लागते. हिथून तिथून पोरगी बाजारात पळत होती, काय पण उचलत होती. काकाला बस म्हणलं तर काकाला काय बसत नव्हते बघा. आणि जेव्हा चप्पल घालत तर चलत नाही, काकाला घेऊन ते अशी विचित्र लेकरं. मी देते थांब पाणी, नाटकं करू नको लय, सगळं हाताने पाहिजे हिला. आणि लय उशीर झाला, माळवं घेतलं सगळीकडे फिरून फिरून आत्याने मी बाजार झाला, बाजार केला आणि घरी आलो. पाणी पडल त्यात. आणि आता वाजले ते 8 आणि आता वाजलं तर 7:45 बघा. इतका वेळ गेला आमचा बाजारात. मी कधी गेलते 6 वाजता गेलते, किती वेळ झाला. आणि घराला कुलूप होतं. राधू ओम निघाली होती, परत त्यांना खायला घेऊन दिलं. राधू ओम इथं खेळत बसली पोरांसंग. इतक्या लेकर माझी इथं बसली पोरांपाशी बाहेर. आता कुलूप उघडलं, चावी माझ्या संगच होती. म्हणलं घर उघडं ठेवलं तर कोणी पण शिरेल घरात, म्हणून काय घर उघडं ठेवलं नव्हतं. चल दोन्ही पण पुढं पडलं.
लय थोडं होतं एकाच.
अगं थोडं थोडंच खायचं असतं बाळा हे. हा ओम खा. हात धुतले का खेळलेले? धुतले ना, खा. आजीनं घेतलं हे पपका. गुबदुल्या सगळ्या बाजारात काय पण खाते, जिलबी खाते कोणाची, कोणाची केळी खाते, चक्कू खाते. या पोपटा त्याच्यावर बसल्या तसंच खात बसली. होय दुर्गा इकडं बघ ओम,
खरं सांगते.
खरंच सांगते तर काय पण खाते या. बाहेरची लाईट पण लावायची लक्षात नव्हती जाताना. म्हणलं काय एक अर्धा तास लय झाला, म्हणलं अर्धा एक तास इथं तिथं थांबाय उशीर झाला. लाईट पण नव्हती लावली, लावते आता उजेड पडला तेवढाच. एवढं माझी पोरं बाहेर बसली होती खेळत. दादा ते कधी गेली घरी ग राधू?
तुम्ही आता दोघंच होता होय. मला अश्विनी मामा म्हणली, परत आरती म्हणली, राधू वाट बघते. मग आत्यानं म्हणलं चला आत्या पटकन, पोरं एकटेच घरी. तर मी स्वयंपाक करते. माळव आणले, शिवचिवडा आणले आणि खारे लय दिवसात आणले, दुर्गासाठी आणले. हो म्हण दुर्गाला लागते. आणायची बंद केली होती, 4 महिन्यात आज आणली खारी, ते पण आत्यांच्या नादाने घेतली. ह्या डबरीला लागतं ना उठलं की खायला, राधूला नाही द्यायची. आणलेलं सगळं निवडून ठेवलं. आता म्हणलं घ्यायला म्हणजे सोपं पडन, आपलं एकदाच नीटनाटकं करून ठेवलं म्हणजे बरं. कांदा एक आणला, लसूण, कांदा लसूण सगळं संपलं होतं, काय सुद्धा नव्हतं भाजीला. कोथिंबीर आणली आणि शापूची भाजी मला लय आवडते, पोरांना पण आवडते, पण जरा पिवळी पिवळीच का म्हणून दिसते थोडीशी, काय माहिती. चक्को पण आणला, टोमॅटो, दुर्गा टोमॅटो खात होते सगळ्या बाजारात. आणि इथं गवारची शेंग, शेवचिवडा, घेवड्याची शेंग, वांगी आणि भेंडी. आणि इकडं बघा भुईमुगाच्या वल्ल्या शेंगा आणि शेवग्याची शेंग. 3 होत्या का 4 होत्या काय कळनाच, काय एक शेंग कुठं पडली कोणास ठाऊक. एवढंच आणलंय आणि फ्रीजमध्ये ठेवली मी वल्ली मटकी आणि मूग बघा इथं ठेवला. तर एवढं आणलंय सारं. आता आठवडाभर बेनगोर एवढा घेऊन आल्यावर काय टेन्शन नसते. 2-3 दिवस झाला माळवच नव्हतं काय सुद्धा, भाजी काय करावं ते पंचायत पडत होती, लय टेन्शन येत होतं मला, तर पोट पण भरत नव्हतं. आणि इकडं आणली टोस्ट. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळच्या पारी म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा. सकाळच्या पारी म्हणलं तरी भरपूर वेळ झाला, 9:30 वाजल्यात आणि आता ओमला जायचं शाळेत सोडवायला. रात्री काय व्हिडिओ काय घेतला नाही बघा, परत नंतर सगळं झाल्यानंतर. आणि मी राधूला शाळेला पाठवलं, तिला डबाही दिला, तिच्या डब्याबरोबर स्वयंपाक करून घेतला. आणि माझं उरकून इथं चहा ठेवला. म्हणजे माझं उरकून बराच वेळ झाला. आंघोळी केली, बाहेरचं पारूसही काढलं, भांडीही घासली, आंघोळ करून देवपूजा केली आणि आता चहा केला. पोरांना आंघोळ्या घातल्या चहा करायच्या आधी. दुर्गाने तर काय माझ्या बरंच केली होती. ओम काय होतंय हां? आणि ओमचं पण मी आता आवरलंय, त्याला शाळेत लावायचं आहे. पाय का खांजवतोय, काय झालं? आताच आंघोळ केली की. तर चला आता मी देते पोरांना नाश्त्याला चहा चपाती आणि भाजी पण आहे तशी बरं का मगाशी केलेली मुगाची भाजी केली मी. स्वयंपाक तर करून झालाय, आल्यानंतर थोडासा भात करायचा म्हणलं शाळेतनं घालून आल्यानंतर. चहा पण होता असं उकळतं झालाय चहा पण करून, म्हणलं थोडासा उकळून द्यावा चहा आणखी. आणि इथं दूध ठेवलंय तापून, दूध आता अर्धा लिटरच घेते, थोडंच असतं त्याच्यामुळे ओढून जातं बघा. काय करते दुर्गा? चमचा घ्यायला तयार हजर, मनानेच सगळं हाताने लागतं हिला. आणि इथं बघा माझी देवपूजा पण करून झाली. खूप दिवसात ना बघा व्हिडिओ घेतला नव्हता देवपूजा केलेली, ते रांगोळी नाही काढली राहिली, कारण आता ओमला जायचं शाळेत सोडवायला.
चला आता पोरांना दिलाय नाश्ता करायला. चपाती खा म्हणते त्याला आधी, तर म्हणतोय नाही. हे तर काय लागलंय रो? हा, ते खांजवत होता काय मग तू? काय लागलं? खरचटलंस का रात्री आणखीन? खूप दिवसात ना टोस्ट आणली, त्याच्यामुळे म्हणते मम्मी मला तीच खायचं आहे आधी, चपाती नंतर खातो. म्हणलं चपाती खायची पण. दुर्गा, मांडी घालावं, मांडी घाल. नाही का ग? फ्रीज पुसायचं आहे पण निघानाच, पुसलं तरी निघा नाही. काय झालं कोणास काय असलं.